नमस्कार मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला नागपंचमीच्या निमित्ते निमित्ताने तुम्हाला gavachi kheer दाखवणार आहे. मी एक वाटी गहू घेतलेले आहे. मी आता हे गहू एका वाटीत ओतून घेते. आपल्याला गहू स्वच्छ धुवून घ्यायचे एक दोन पाण्याने, बघा या प्रकारे धुवून त्यातलं पाणी काढून घ्यायचे आपल्याला आणि एका चाळणीत असे नितरून घ्यायचे आहेत. पाच मिनटं आपल्याला नितरू द्यायचे, नंतर मिक्सरच्या भांड्यात टाकायचे आपल्याला. आपल्याला हे अगदी थोडेसे क मिक्सरमधून फिरून घ्यायचे. हे बघा या प्रकारे आपल्याला अगदी थोडेसे कच असं फिरून घ्यायचं आहे मिक्सरमधून, जणू याचे सालपट निघतील या प्रकारे. आणि आता आपण एका याच्यात काढून घेणार आहोत. आपण असे एका सुपड्यात काढून घ्यायचे आहे किंवा प ताट ताटात पण काढून घेऊ शकता तुम्ही. आणि बघा या प्रकारे आपल्याला पाखडून घ्यायचे, त्याच्यातला जो कोंडा निघेल आपल्याला तो बाजूला करून घ्यायचा आहे. असा थोडाफार बी आपल्याला जो कोंडा निघतो तो आपण काढून घेतलेला आहे. बघा जेवढा निघेल तेवढा काढायचे प्रयत्न करायचे. परत एका वाटीत काढून घ्यायचे आपण, असं थोडंसं चोळून सणे परत धुवून घ्यायचे आपल्याला एक ते दोन पाण्याने. आता हे धुतलेले गहू आपल्याला मिक्सर आता हे धुतलेले ग गहू आहेत ते आपल्याला याच्या चार ते पाच शिट्ट्या घेऊन घ्यायचे आहे कुकरमध्ये. पुढे आपण गहू घेतले होते त्याच्या दुप्पट पाणी घ्यायचं आहे आपल्याला आणि ते टाकून घ्यायचं आहे यात. चार पाच शिट्ट्या घेऊन घेऊ आता आपण. हे बघा मी पाच शिट्ट्या घेतलेल्या आहे. एकदम आपले गहू एकदम गाळ झालेले आहे. एक पातेलं घेतलं आहे मी, गॅसवर ठेवलेलं आहे. त्यात मी एक चमचा गावरान तूप टाकत आहे. आपल्याला हे ड्रायफ्रूट्स आहे ते थोडेसे तळून घ्यायचे. ड्रा ड्रायफ्रूट्स तळले गेले हे काढून घेते मी ते. ते जे शिजवलेले गहू आहेत ते टाकून घ्यायचे. हे बघा मी जेवढे गहू ते आपण शिजवलेले ते टाकून घेतले आणि थोडंसं अर्धा ग्लास पाणी टाकले यात. एक वाटी गहू घेतले होते तर आपण अर्धी वाटी आपल्याला मी काही पण गोड घ्यायचं आहे. मी थोडीशी साखर घेतलेली आहे आणि थोडासा गूळ वापरते. तुम्ही नुसता गूळ पण वापरू शकता, सा नुसती साखर पण वापरू शकता. मी दोघं वापरणार आहे. तर निम्म्या प्रमाणात घेतलेला आहे मी गव्हाच्या. तर आता हे टाकून घ्यायचं आहे आपल्याला, यात हे टाकून घ्यायचं आहे आता आपल्याला. पाच मिनटं व्यवस्थित शिजलं की यात आपल्याला ड्रायफ्रूट्स आणि हे मी वेलची पूड टाकत आहे. जायफळ किसून घ्यायचं आहे. आता मी एक वाटीच दूध ओतून घेत आहे. तुम्हाला लागेल त्याप्रमाणे तुम्ही दूध ओतून घ्यायचं आहे. आता हे पाच ते दहा मिनटं आपल्याला बारीक गॅसवर छान उकळू द्यायचं आहे. आता खीर वगैरे टाकायचं आपल्याला. पाच मिनटं झाली मैत्रिणींनो, खीर छान झालेली आहे, उकळलेली आहे. आता गॅस बंद करते मी. गव्हाची थी खीर रेडी झालेली मैत्रिणींनो. छान तूप टाकायचं त्यावर.
परफेक्ट अशी नागपंचमीच्या निमित्ताने आपली गव्हाची खीर तयार झालेली मैत्रिणींनो, तर नक्की ट्राय करा. या पद्धतीने गव्हाची खीर खूप छान लागते. माझे व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक्स करा, कमेंट करा आणि मला सपोर्ट करा.